जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी ट्रेंडिंग स्टेटसचा ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे. आता तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ एकदम कडक आणि खास झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलमध्ये तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू, कारण प्रत्येक जी स्टेप आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे, तेव्हाच तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येईल. आणि आता जो व्हिडिओ आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही मी त्या व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि जे मी kinemaster यूज करतो ते पण इथं मी पिन करून ठेवलेलं आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला काही पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्हाला इन्स्टा ID स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, तिथं अगदी फ्रीमध्ये असतं, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथे प्लस आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करून 9.16चा रेशो सिलेक्ट करायचा आहे. फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक व्हिडिओ मिळून जाईल. तो व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्हाला ॲड करायचा आहे. सिम्पली हा वाला तो व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. कैची साईज ऑप्शनवरती जाऊन याला असं फुल्स करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता मी जसं करीत आहे तशा प्रकारे तुम्हाला याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला डबल मायनसचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर याचा जी पुढली लेंथ आहे ती इथपर्यंत यायचं. त्यानंतर आपल्याला एक नंबर लिहायचं, इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला सगळ्यात पहिले इथनं ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. तर ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला इथं थोडंसं ऐकून घ्यायचं आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करावा लागेल, तर थोडंसं ऐकून घेऊया आपण. तर आपल्याला 7.8पर्यंत यायचं आहे, जवळपास 9पर्यंत येऊन जाऊया आपण आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करून टाकायचा. ठीक आहे, अशा प्रकारे समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक इमोजी PNG मिळेल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली जी PNG आहे, तर इथं आपण थोडंसं बघून घेऊया अशा प्रकारे आणि तुम्हाला याला झूम करायचं आहे. ठीक आहे, आणि इथं मध्यमभागी याच्यावरती तुम्हाला ॲड करायचं आहे, ॲडजस्ट करायचं आहे. बघू शकता थोडंसं झूम करून घेऊया.
आणि परफेक्टपणे तुम्हाला इथं मॅच करायचं आहे, ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट झालेलं आहे. तुम्हाला इथं ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. तर तुम्ही सिम्पली हे वाला देऊ शकता किंवा हे वाला, दोन्हीतून कोणतं पण ॲड करू शकता एक ॲनिमेशन. ठीक आहे. आणि याला आपल्याला इथपर्यंत घेऊन टाकायचं, जिथपर्यंत आपलं व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, इथं तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्याच्यानंतर एडिटिंगवर जायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही पूर्ण तुम्हाला झिरो करून टाकायची. ठीक आहे. झिरो केल्याच्यानंतर इथं तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शनवरती क्लिक करायचं, इथं ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर तुम्हाला इथं मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ज्या पण फोटोमध्ये तुमचे इमेजेस असतील ते इमेजेस तुम्हाला आता ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली आपण इमेजेस ॲड करून घेऊया. तर तुम्हाला इथं 13 ते 14 सेकंदापर्यंत, जवळपास 14 सेकंदापर्यंत फोटो ॲड करायचे. ठीक आहे. तर मी 14 सेकंदापर्यंत फोटो ॲड करून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे जेवढे फोटो असतील तुम्हाला हे सगळे फोटो तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल. तुम्हाला हेच फोटो हवे असतील तर तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. ठीक आहे. तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लगेच जॉईन करा. तुम्हाला हे इमेजेस हवे असतील आणि मटेरियल पण फ्रीमध्ये हवे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती सगळं मटेरियल मी अपलोड करत असतो. ठीक आहे. त्यानंतर इथं बघू शकता अशा प्रकारे एकदा बघून घेऊया. तर अशा प्रकारे इथं फोटो निघेल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं परत आपल्याला इथं सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्याच्यानंतर एडिटिंगवरती यायचं आणि फोटो क्लिप जी आहे ही बघू शकता इतकी ठेवायची, एकदम परफेक्टपणे बघू शकता एवढी तुम्हाला ठेवायची, 0.5च्या थोडीशी पुढं. ठीक आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके करायच्यानंतर आपल्याला परत आता इथं करायचं काय, जे पुढले फोटो आहे ते फोटो ॲड करायचे. तर सिम्पली आपण ते फोटो ॲड करून घेऊया. तर आपण इथं आता पहिले जसे ॲड केले तसे नाही, आता उलटे ॲड करून घेऊया. ठीक आहे. तर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत सगळे तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. तर बघू शकता मी ॲड करीत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सगळे फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. बघू शकता पूर्ण फोटो इमेजेस आपण ॲड केलेले आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता जिथं आपले 15 सेकंद आहे तिथनं फोटो थोडेसे 13 सेकंद तिथे यायचे, थोडंसं ऐकून घेऊया. इथं बघू शकता इथनं जी बीट निघायला सुरुवात होती फास्टमध्ये तिथे यायचं आहे. बघू शकता इथं आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथनं सुरुवात होते वाटतं. तर इथं आल्याच्या नंतर आपल्याला इथं बघू शकता क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे, कॉलमी डीजेमध्ये यायचं आहे. हा कॉलमी डीजे इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधून डाउनलोड करून याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या इथं 4 नंबरचा जो इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. ठीक आहे. यामधला जे 4 नंबरचं आहे हे सगळ्या व्हिडिओवरती तुम्हाला सगळ्या फोटोवरती तुम्हाला हाच इफेक्ट ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे सगळ्या याच्यावरती. आणि इथं जे 1 नंबरचं असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॉलमी डीजेमधला इथं तुम्हाला 1 नंबरचा ॲड करायचा आहे फक्त. ठीक आहे. त्यानंतर बाकीच्या तुम्हाला सगळे क्लिक ग्राफिक्स कॉलमी डीजेमधला क्लिक ग्राफिक्स हा तुम्हाला फक्त आणि फक्त 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे सगळ्या फोटोवरती. ठीक आहे, तेव्हाच तुमचं जे बीटनुसार व्हिडिओ बनवून जाईल, एकदम प्रोफेशनलपणे दिसेल, जसा डेमोमध्ये तुम्ही बघितला असेल तसा. ठीक आहे, आणि तुम्ही अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी एडिटिंग शिकवत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा कोणती स्टेप कळाली नाही ती तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता. आणि तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केले तर फॉलो करून घ्या, कारण की मी तिकडं तुम्हाला प्रत्येक मॅसेजला रिप्लाय देत असतो. आणि तुमचे काही क्वेश्चन असतील किंवा तुम्हाला माझ्याशी पण बोलायचं असेल तर मी तुम्हाला तिथं लगेच रिप्लाय देत असतो. तर इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लगेच फॉलो करा. तर मी अशा प्रकारे सगळ्याच्यावरती आता फास्टमध्ये ॲड करून घेतो. ठीक आहे, तर गाईज मी सगळ्या फोटोवरती ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड करायच्या नंतर कैची साईज ऑप्शन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली तर तुम्हाला ब्लेंडिंगवरती ते येणार, स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ थोडासा कमी आहे, बघू शकता याची जी साईज आहे ती साईज कमी आहे. तर आपल्याला करायचं काय, इथे ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जायचं, नाही तर एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचं. ठीक आहे, डुप्लिकेट बनवून घ्यायचा आहे आणि तो पुढला जो डुप्लिकेट असेल तो आपल्याला पुढं सरकून घ्यायचा आहे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत घेऊन टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे इथे व्हिडिओच्या शेवटपर्यंत घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, गेलेला आहे शेवटपर्यंत. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं 10 सेकंदापर्यंत येते, जिथं स्पीड फास्ट होतोय बघू शकता. मी थोडासा प्ले करून दाखवतो. तर इथं यायचं आपल्याला जवळपास 10 सेकंदापर्यंत यायचं आहे, तर आपण 10 सेकंदापर्यंत येऊन जाऊया. त्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, याला पण कैची साईज ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि तुम्हाला इथं मल्टिप्लायवर बिल्डिंगवरती येऊन तुम्हाला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. तर हा व्हिडिओ पण कमी आहे, तर आपल्याला करायचं काय, या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता हा मधला व्हिडिओ आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे, डुप्लिकेट बनवायचं आहे आणि याचा एक डुप्लिकेट आपल्याला खाली सरकून घ्यायचं, शेवटपर्यंत घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला दुसरा एक डुप्लिकेट याचा पुढं शेवटपर्यंत घेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, पुढल्या याच्यापर्यंत जाऊन तर इथं बघू शकता अशा प्रकारे बघू शकता मी पुढं सरकून घेत आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला करायचं काय, परत व्हिडिओचा एक नंबर लिहायचं, लेअरवर जायचं आहे, लेअरवर जाऊन मीडियामध्ये जायचं आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर पेन जी ॲड करायची, एचची साईज ऑप्शन तिला फुल टू स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं परत लेअरवर जायचं, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे. लोगो ॲड करायच्या नंतर त्याला इथं खाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, मधून बाकी बघू शकता इथं ॲडजस्ट करायचं आहे आणि हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता पूर्ण कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. व्हिडिओ रेडी झाल्याच्यानंतर तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन एडिटिंगचे ट्युटोरियलचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.